नमस्कार, तुम्ही पाहत आहात शहरवासींचा पुकार. मी आहे इब्राहिम शेख. आज आपला सोबत राष्ट्रीय संत भगवान बाबा चे जे कार्यकर्ता लोक आहे आणि हे समाजामध्ये लोक काम करतात आणि 129वा त्यांची जयंती हे ते साजरा करतात. हे जे तुम्ही भगवान बाबा जे जन्मोत्सव सोहळा आहे ते आता तिकडे प्रोग्राम तुम्ही साजरा करणार आहे, याचा मेन उद्देश काय आहे?
याचा उद्देश असा आहे की आम्ही सर्व समाजाला घेऊन एकत्र होऊन आमचा समाज आणि सर्व समाज एकत्र करून भगवान बाबाचे विचारपूर्वक आम्ही आमच्या समाजातून दाखवून देतो. आमचे समाज जे भगवान बाबा होते हे आमचे समाजाचे प्रमुख होते आणि त्याच्यानंतर आम्हाला माहिती पडलं की समाजाचे त्यांचे 129वा जन्मोत्सव आहे, तर आम्ही असा साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि साजरा करण्याचे इच्छुक आहे.
किती वर्ष झाले तुम्हाला हे जे तुम्ही जन्मोत्सव जे सोहळा चालू केलेला आहे?
हा दुसरा वर्ष आहे. गेल्या वर्षी पण केलं आहे, पण गेल्या वर्षी जरा छोटा झालेला, म्हणून आम्ही सर्व लोकांना एकत्र करून अजून थोडं मोठा करणार आहे. याच्यामध्ये आमचे सगळे मीरा भाईंदरचे म्हणजे जेवढे आमचे मार्गदर्शक आहे, जसे राजकीय लोक, त्यांना सर्वांना आमंत्रित करून एकत्र घेऊन त्यांचे मार्गदर्शन घेतो आहे.
धन्यवाद आमच्याशी बोलण्यासाठी.
राधाताई सानप आहेत, त्या ज्येष्ठ एक कीर्तनकार आहेत, त्यांचं कीर्तन ठेवलेलं आहे आणि आम्ही तेच सांगतो की सर्व जे समाज आहेत त्यांनी येऊन याचा आनंद उत्सव वाढावा आणि सगळं या कार्यक्रमाचं थोडं उत्सव आनंद घ्यावा असं मी सर्व समाजाला विनंती करेल.
एक प्रश्न आहे, हे विचार कोणाचा मनात आला होता का आपण हे काम करू आणि मोठ्या प्रमाणे करू?
तर याच्यात आमचे जे ज्येष्ठ आहेत आमच्यापेक्षा बी त्यांचेही काही विचार होते, त्यातले त्यात आमचे जे मित्रमंडळी आहेत अशा सगळ्यांच्या मनात आलं की आपण इथे एवढ्या वर्षाने राहतो, मग आपण का करू शकत नाहीये? आपला समाज एवढा मोठा आहे, इकडं मीरा भाईंदरमध्ये एवढा मोठा समाज आहे, बाकीचं म्हणजे मुंबईमध्ये भरपूर आहे, पण आपण काय करत नाहीये असं आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आलं. आमचे जे ज्येष्ठ आहेत, आमचे जे आमचे सिनियर आहेत त्यांच्या लक्षात आलं, त्यांनी आमच्या मार्ग नजरेत आणून दिलं. मग त्याच्यानंतर आम्ही असं एक विचार केला आणि मग तिथून पुढे याचा मी सुरुवात केली. आता आम्हाला असं वाटतं की आम्हाला मागच्या वर्षी थोडं चांगलं प्रकारे वेस आलं, आता ह्या वर्षी अजून चांगल्या प्रकारे वेस येईल. याच्यामध्ये कुठलाही आम्ही जात भेद न करता सर्व समाजांना घेऊन हा कार्यक्रम आम्ही उत्सव साजरा करतो आणि आम्हाला सर्वजण चांगल्या प्रकारे सहकार्य करतात, कोणी जात भेद करत नाही, सगळे चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य करतात.
मीरा भाईंदरची जनताला तुम्ही कसा निमंत्रण देणार आहे यासाठी?
असंच मीरा भाईंदरच्या जनतेला मी म्हणजे आमचं सर्व जे मंडळ आहे, श्री संत भगवान बाबा सेवा संघ असं एक मंडळ आम्ही स्थापन केलेलं आहे. त्याच्या वतीने मी सांगेल की जरासा आपल्या समाजासाठी थोडा वेळ काढून, का आता प्रत्येकजण मुंबईमध्ये सगळेजण व्यस्त असतात, पण जरासा थोडा वेळ आपल्या समाजासाठी एक भक्ता म्हणून आपण सर्वांनी वेळ काढून जरा यावा असं मी त्यांना एक आग्रहाची विनंती व आग्रह करेन त्यांना.
धन्यवाद. आपल्यासोबत भगवान बाबा जन्मोत्सव जे सोहळा संत जे राष्ट्रीय संत भगवान, आणि ह्यांचा पण नाव भगवानच आहे, पण आडनाव यांचा वेगळं आहे, पण नाव यांचा पण भगवानच आहे. मी हे सांगणार तुम्हाला, प्रश्न माझा असा आहे की ह्याच्यामध्ये 2 वर्ष झालेले आहे. आता हे जे तुमची संघटना आहे, जे तुमची टीम आहे, ही मोठी झाली की आतापर्यंत तिथंच थांबलेली आहे?
नाही नाही, आमची टीम आहे ना, ॲक्च्युली आम्ही ही शून्यातून निर्माण केलेलं आहे. आमचा तळागाळातील कार्यकर्ता, कार्यकर्ता नाही म्हणणार तर आम्ही एक सर्व मंडळ आहे ना, हे आमची सामान्य सामान्य माणसं आहेत. तर हे आम्ही सर्व एकत्र मिळून मंडळ करून आम्ही 2-4 लोकांनी सुरुवात केली आणि त्या सुरुवातीनंतर आज आमचा एवढं मोठं मंडळ झालेलं आहे की महाराष्ट्रामध्ये फेमस, म्हणजे महाराष्ट्रामधील म्हणजे आमचे संत भगवान बाबा यांचं नाव आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये काय पण जे विचार आहेत त्यांचे, हे विचार आम्ही म्हणजे लोकांना दाखवण्यासाठी आमचं मंडळ प्रयत्न करत आहे.
एक प्रश्न अजून आहे, एवढं मोठा तुम्ही जे जन्मोत्सव सोहळा जे आहे तुम्ही साजरा करणार आहे, त्याच्यात खर्चे पण लई येणार आहे. मग हे खर्चे कसा तुम्ही लोक सगळ्यांचा वर भार आहे का कुणी एका याच्यावर काम करणार आहे?
हे खर्चे कसं आहेत की बरेचसे लोक सोयीच्छेने पण जातात, पण आमचे जे मंडळ आहे त्या मंडळातून आम्ही सो खर्चाने करतो. म्हणजे जसे की आता आमचे बरेच आहेत, 25-30 लोक आमचे आहेत या मंडळामध्ये, तर आम्ही स्वतः पैसे खर्च करतो. पण काही लोक धार्मिक आहेत ना, ते पण आम्हाला मदत करतात ह्या कार्यक्रमामध्ये. तर असं हे म्हणून आम्ही कार्यक्रम श्री संत भगवान बाबा हे थोर संत होऊन गेले. यांनी काय संदेश दिला लोकांना की आपल्या जमिनी विका आणि मुलांना शिका, हा त्यांचा एक शब्द आहे. तर आम्हाला काय, आम्ही गरीबच आहोत, आम्ही काय पैशावाले नाही, पण आम्ही आमच्या स्वतःचे खिशातले पैसे खर्च करून हा असे कार्यक्रम करतो की जेणेकरून जे भगवान बाबाचे विचार आहेत हे जनसामान्यापर्यंत, गरीब लोकांपर्यंत, आणि ते काही एका जाती धर्माचे नाही, पूर्ण समाजाचे, त्यांनी सर्व समाजाला मिळून म्हणजे असं शून्यातला माणूस वर आणल्याच्या कितीतरी संस्था त्यांच्या शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांनी की आज महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत आणि ज्यांचे भगवानगड म्हणजे मोठी गड आहे, हे महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे बऱ्याच लोकांना माहिती आहे. पण त्या गडावरचे विचार म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाईल त्या उद्देशाने आम्ही सर्व मंडळ हा कार्यक्रम करतो आहे. आणि 129 मागच्या वर्षी पण आम्ही 128वी जयंती केली होती साजरी. त्या जयंतीला आम्हाला चांगल्या प्रकारे समाज बांधवांनी सर्व प्रोत्साहन दिलं. म्हणजे असंच म्हणतं की आम्ही सुरुवातीला आहे ना एक फक्त थोडासा विचार केला की आपण असं करूया, पण आम्हाला असं आज वाटलंय की थोडासा विचार हा कुठपर्यंत कुठे घेऊन जाऊ शकतो, हा आम्हाला आजचा चांगला अनुभव आला.
धन्यवाद बोलण्यासाठी आमच्या. संत भगवान बाबा यांचा जन्मोत्सव 189 साजरा करत आहे. ह्याच्यामध्ये प्रमुख पाहुण्या तुम्ही कुणाला आमंत्रित केलेलं आहे?
ह्या वर्षीचे प्रमुख पाहुणे पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने डॉक्टर यांना आम्ही प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहे.
हे डॉक्टर लहाने जे मला असं वाटतं की जे जे हॉस्पिटलचा आहे आणि यांना पद्मश्री पण भेटलेले आहे.
जे जे
मी हे सांगणार का हे जे भगवान बाबाचा जे जन्मोत्सव आहे हे करून आपल्याला भेटणार काय?
आणि भगवान बाबाचा समाजासाठी एकच संदेश आहे की भगवान बाबाचा संदेश असा आहे की जमिनी विका आणि मुलाला शिका. हा भगवान बाबांनी सगळ्या समाजासाठी, आमच्या समाजासाठी दिला, पण प्रत्येक समाजासाठी हा संदेश आहे की जमिनी विका आणि मुलाला शिका, हा संदेश आहे.
की आमचा जेवढा पण समाज आहे इथे मीरा भाईंदरमध्ये त्यांनी यावा. आम्ही जो 13 तारखेला जो कार्यक्रम ठेवला आहे त्याच्यामध्ये सगळ्या समाज बांधवांनी यावं. आणि भगवान बाबांचं एवढंच मत होतं की बाबा तुम्ही समाज एकत्र करा, समाजाला सगळ्याला धरून चाला आणि तुमच्या मुलांना शिक्षण योग्य ते शिक्षण द्या. हा त्यांचा खास संदेश होता.
आणि हे संदेश लई इम्पॉर्टंट संदेश आहे. तुम्ही पाहत आहात शहरवासियांचा पुकार. नमस्कार.